नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट शुभम मोठे. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. लहान मुलांवरील अत्याचाराची फिर्याद रद्द करता येईल का? लहान मुलांवर अत्याचार केल्याबाबत पोलीस स्टेशनला पोस्को कायद्याखाली फिर्याद दाखल केली जाते. फिर्याद दाखल झाल्यानंतर आरोपीतर्फे मी कोणत्याही गुन्हा केलेला नाही, माझ्यावरील आरोप खोटे आहेत, फिर्यादीमधील मजकूर खरा नाही, खोटी फिर्याद दाखल केलेली आहे असे म्हणून दाखल केलेली FIR रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली जाते. नुकत्याच एका केसमध्ये राजस्थान उच्च न्यायालयामध्ये एका शिक्षकाने लहान मुलींवर अत्याचार केला म्हणून त्याच्या विरुद्ध दाखल असलेली फिर्याद रद्द करावी यासाठी याचिका दाखल केलेली होती. माननीय राजस्थान उच्च न्यायालयाने आरोपी विरुद्ध फिर्याद रद्द केली. त्यास सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले होते. त्या केसमध्ये निकाल देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले आहे की पोस्को कायद्याखाली एकदा फिर्याद दाखल झाल्यानंतर आरोपी विरुद्ध दाखल करण्यात आलेली फिर्याद उच्च न्यायालयाला रद्द करता येणार नाही. गुन्हा गंभीर आहे, त्यामुळे आरोपी विरुद्ध केसची सुनावणी घेण्यात यावी असे आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालामुळे पोस्को कायद्याखालील एकदा फिर्याद दाखल झाली की आरोपी विरुद्ध दाखल करण्यात आलेली फिर्याद आता रद्द होणार नाही. केसचे नाव आहे रामजी लाल बैरवा विरुद्ध राजस्थान सरकार.